मुरुडुनिया मन उपजलासी चित्ते, मुरुडुनिया मन उपजलासी चित्ते, उपजला सी चित्ते, मुरुडुनिया मन, मुरुडुनिया मन, मुरुडुनिया मन उपजलासी चित्ते, कोठे तू जरी ते, कोठे तू जरी ते, कोठे तू जरी ते नदी सेरया. अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, अरे अरे ज्ञाना झाला सिपावन. तुझा तुझी देव कळू आले, तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, अरे अरे ज्ञाना झाला सी पावन, अरे अरे ज्ञाना झाला सी पावन, अरे अरे ज्ञाना झाला सी पावन. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पवित्र पादुका आज पुण्यात वास्तव्य करून आहेत. उद्या त्यांचं प्रस्थान पंढरपूरला होणार आहे. या क्षणी तर माझ्या हातात काहीच नाही आहे करण्यासारखं आणि शारीरिक क्षमता पण नाही पालखीला जाण्याएवढी. ना शारीरिक शारीरिक क्षमता आहे ना आर्थिक क्षमता आहे. सगळ्या सगळ्या बाजूनी मला असं कठीण परिस्थितीमध्ये मी आहे. माझं घर पण कठीण परिस्थितीमध्ये आहे. त्यामुळे ह्या पालखीत फक्त मी एवढीच सेवा करतो, मनोभावे करतो. माझ्यातर्फे माझी बायको आणि माझा मुलगा आम्ही तिघं मिळून हे सेवा करतो. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.